जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा इथं सुरू आहे लिंबाच्या लोणच्याची तयारी. आमच्या दारात जे लिंबोणी होते आज त्याचे सगळे म्हणजे जेवढे जेवढे मोठे लिंब होते ते सगळे तोडून घेतलेत मी. पिवळे होते ते तर सगळे तोडलेत आणि हिरवे पण जे मोठे होते ना ते पण तोडून घेतलेत. आणि मम्मीनी अर्धे लिंब चिरलेत आणि मी अर्धे असे सगळे लिंब चिरून घेतलेत. असे एका लिंबाच्या आठ फोडी केल्यात छोट्या छोट्या. आणि आता आम्हाला याचं घालायचं आहे लोणचं. तर याच्यात सामान फक्त मीठ, तिखट आणि साखर एवढंच आम्ही टाकतो. खरं तर हे लोणचं दोन पद्धतीने केलं जातं. दुसरी पद्धत कशी आहे ती मला माहीत नाही. आताच मला मम्मी म्हणली होती की कसं घालायचं. मी म्हणलं आपण दरवेळेस जसं घालतो तसंच घाल. तर एवढ्या फोडी केलेल्या आहेत. आणि फोडी केल्यानंतर एकदा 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 धुतल्यात का दोनदा धुतल्यात? तर एकदा फोडी धुवून घेतल्यात, कारण त्याच्यात जो एक्स्ट्रा रस आहे आणि जे बी आहेत ते निघून जावे म्हणून. तर बघा असे सगळ्या फोडी केल्या ते पण. आणि आज मी किचन आवरायला काढले बघा. तसं तर मी रोजच आवरते, पण आज सगळ्या बरण्या घासायला घेतल्यात. मी ठरवलं होतं की आज बरण्या घासायच्या आणि उद्या डबे घासायचे, पण बघू आज जर वेळ मिळाला तर आजच डबे पण घासून घेते. आणि ही एक बरणी ठेवली आहे कारण याच्यात लोणचं आहे म्हणून. बाकी सगळ्या बरण्या काढून घेतल्यात, इथलं पुसून घेतलं. बघू आज जर माझा मूड बदलला, मन बदललं तर डबे पण मी आजच घासून घेणार आहे, नाहीतर मग उद्या. नाही तर मम्मी करते तयारी लिंबाच्या लोणच्याची. इथं बघा टोपणं काढून ठेवले, टोपणं आता घासायचे आहेत आणि भरण्या घासून झाल्यात, त्या फक्त धुवून बाहेर पालत्या घालायच्या. बाकी सगळी इथं कामं झाली आहेत, सगळ्याचे जेवण वगैरे झालेत. मम्मीला काही नाही, सो मम्मीला सोमवार आहे, त्यामुळे मम्मी आता थोड्या वेळाने जेवणार आहे. सोमवार सोडायचं आहे तिला पण. आता मम्मी मीठ घेते. तर बघा हे सगळं आवरावरी सुरू आहे आता. आणि तुम्ही म्हणाल की आता पावसाचं वातावरण आहे, याच्यातलं सामान कुठं ठेवलं बरण्यांमधलं, तर ते मी तुम्हाला दाखवते, थांबा. बघा बरण्यांमधलं सगळं सामान काढून मी तर मम्मीच्या रूममध्ये ठेवलं आहे, कारण मम्मीचं पण तिथे काम सुरू आहे. आता सध्या या रूममध्ये कोणी येणार जाणार नाही आहे, म्हणून मी सगळं जे काही सामान होतं ते काढून ठेवलं आहे ते. आणि हे सामान कमी आहे कारण बरण्यांमध्ये सामान आम्ही जास्त तर ठेवत नाहीत, सगळं सामान जे असतं ते डब्यांमध्येच ठेवतो, त्यामुळे बरण्यांमध्ये सध्या एवढं सामान होतं ते मी ते काढून ठेवले.
हे बघा आज आमची मम्मी कसली साडीवर ठेवली. तिला जर आता म्हणलं ना मध्ये का ठेवली नाही तो उगाच चिरडेल म्हणून मी तिला काही म्हणणार नाही. तर आता मम्मीने सगळं सामान घेतले, त्यात फक्त साखर घ्यायची राहिली.
काढ साखर.
चला आता मी तिला एकदा साखरेचा डब्बा देते. आणि बाकी सगळं काम झालंय बघा. आताच मी भांडे पण घासून घेतलेत. आता भरण्या काढल्यात घासायला, त्यात झालं एकदा ते झालं मग. मम्मीने देवपूजा वगैरे करून घेतली होती सकाळी. आता इथे खार घालते. तेवढी साखर
एक किलो
एक किलो. तर बघा एवढी साखर घेतली आहे, तिखट कमी आहे, मीठ.
मीठ.
आता हे सगळं मिक्स करायचं. हे बघा इथे मम्मी मस्तपैकी फोडी मिक्स करते. आगोटन म्हणून पण हाताची
आता ठेवायचं भरून भरणीत.
झालं का एवढंच का? आणि एक दोन दिवसांनी आता ही सगळी साखर जी आहे ती विगरून जाईल. आणि दोन ते म्हणजे किती दिवस लागते आता हे सगळं मुरायला चांगलं एकदम?
पाच सात दिवस.
पाच सात दिवसांनी बघा खार एकदम असं मस्तपैकी तयार होणार आहे लिंबाचं लोणचं. आणि लिंबाचं लोणचं मम्मीला तर जास्तच आवडते. मम्मीला आमच्या साधे पण लिंबू द्या खायला, ती खाती. मगच लिंबू चिरत असताना तिनं दीड लिंबू फक्त पाण्यात मिसळून पेली बघा.
झालं आता लिंबाचं लोणचं तयार. बरणीमध्ये भरून ठेवायचं, पाच सहा दिवस मुरू द्यायचं आणि मग खायला घ्यायचं. एवढंच आहे.
उपासाला पण जमते.
आणि उपवासाला तर मला तर शाबूसोबतच लोणचं जास्त आवडते. मम्मीला काय, मम्मी अशी पण खाते, पण मला दुसरं म्हणजे असं चपाती भाजीसोबत जास्त नाही आवडत. त्याच्यासोबत आवडते आंब्याचं लोणचं, पण शाबूसोबत लिंबाचं आवडते. तर चला आता मी माझं राहिलेलं काम करून घेते. बरणे मी आता घासून ठेवलेले आहेत, ते एकदा धुवून घ्यावे लागते. झालं, एवढं झाल्यानंतर सगळंच काम होतंय बघा. आता ह्या बरण्या सगळ्या धुवून मी आमच्या पोर्चमध्ये सुकायला ठेवणार आहे. म्हणजे याच्यातलं जे पाणी आहे तसं उलट्या करून ठेवल्यानंतर वितळलं जाईल. त्यानंतर फक्त पुसून घ्यायचं एकदा आणि सामान भरून ठेवायचं. आणि मी महिन्यातून एक ते दोन वेळेस तर अशा भरण्या वगैरे घासते, पण असं नाही करत कधी जास्त सामान वगैरे काढून मी जास्त घासत नाही, कारण या सगळ्या बरण्यांची टोपणं एकदम असे पॅक आहेत. अशा पण धुतल्यावर ना तरी पाणी आत जात नाही, त्यामुळे मी महिन्यातनं एक दोन वेळेस अशाच भरण्या घासून घेत असते वरून. पण आज म्हणलं चला आहे वेळ तर घेऊयात एकदा या सगळ्या भरण्या काढून. आणि आतून पण जरा सामान वगैरे काढून धुतल्यानंतर ती मध्ये घाण असते ती पण सगळी निघून जाते आणि सामान पण जरा धरायला येतं व्यवस्थित. सगळं झालं आता. आमच्या मम्मीला जास्त काही काम पडत नाही बघा. आता मम्मी व्हिडिओ बनवते, जास्तीत जास्त काम तर मी आणि संध्याच करतो.
लेकी असल्यावर नसतं काम पडत.
तर लेकी असल्यानंतर मायांनी आराम करायचा असते असं आमच्या मम्मीचं म्हणणं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आमची मम्मी फुल वेळा आराम घेते एकदम.
तर बघा आता लोणचं आत्ता मम्मीचं बनवून झाले. आता मी तुम्हाला दाखवलं सगळं सामान वगैरे टाकलेलं. आणि आता मम्मी भरणीत सगळं लोणचं भरते बघा. इथं मम्मीचं लोणचं भरायला सुरू आहे. बसायचं नाही मम्मी त्याच्यात जास्त, तर
मोठी.
वाटायला बसायचं नाही, थोडं का होईना पण राहते बघ. तर बघा आधी मला वाटत होतं की एवढं लोणचं याच्यात नाही बसायचं, पण बसलं आता सगळं बरोबर बसलं. मम्मीला बरोबर आकार कळते बघा, बसते का नाही. तिने बरोबर भरणी हुडकून घेतली होती आता. तर बघा एकदम मस्त असं लोणचं आपलं तयार झालंय आता आणि सगळं बसलंय, फोड सुद्धा खाली राहिले नाही. ठेवा आता. चला आता मी एवढं काम करून घेते. आणि बघा आता सगळ्या भरण्या माझ्या इथे घासून धुवून एकदम स्वच्छ करून झाल्या आणि मी बाहेर आणून ठेवल्यात अशा पलंगावर, पालत्या घातल्यात, कारण सगळं पाणी जे ते वितळ म्हणजे वितळतंय आणि त्यानंतर पुसून घ्यायच्या. मग कशा चकचक दिसतात. या साईडला टोपणं पालते घातल्यात
लय उशीर झाला मग रात्रीला साडे नऊ वाजले.
सगळं असं
नवरी वाटला काय उशीर झाला पुन्हा.
आता टोपणं वगैरे सगळं पालतं घालून ठेवलंय.
काय झालं?
तर बघा आता माझं निम्मं काम झाले, कारण आणखी भरण्या घासायच्या झाल्यात, धुवून वगैरे मी पालत्या घातल्यात, आत्ताच तुम्हाला दाखवलं. हे बघा हॉलमधलं जरा असं कलर निघालाय आणि याचं कारण म्हणजे इथे जे नळ आहे त्या नळाच्या आतून पाईपलाईन केलेली आहे, थोडंसं लिकेज झाल्यामुळे इथला कलर निघाला. आणि जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटले की आज जर समजा वेळ जास्त मिळाला मला, म्हणजे वेळ तर क तसा तर पूर्ण आहे, पण माझा जर मूड बदलला तर मी डबे पण आजच घासून घेणार आहे. तर पण आता सध्या माझा तसा मूड नाही जास्त काम करण्याचा. आता भरण्या वगैरे घासून घेतल्यात, थोड्या वेळाने त्याच्यात सामान भरून घ्यायचं आहे. आणि आता मग मी बाहेर बसले गप्पा मारत आणि मी काम केले. आमच्या इथे असे बघा, मम्मीला जर काय म्हणलं ना तर मम्मी म्हणते मुलीच्याच जीवावर आईला मजा करता येते, असं असतं. ते चला आता माझं जे काय उरलं सुरलं काम आहे ते पण मी करून घेते. आणि डबे मी घासलेत का नाही ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते. समजा घासले असले तरी पण, आणि घासले नसले तर उद्या मी घासून घेणार आहे ते दाखवते. ते चला आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.